भारतीय जनता पार्टी आरपीआय महायुतीचा.
थंड हवेचे ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली. तर या निवडणुकीचा निकाल कालच म्हणजे दिनांक एकवीस डिसेंबर रोजी लागलाय. या निकालात महायुतीचे चंद्रकांत चौधरी यांनी एक हजार एकोणसत्तर एवढ्या विक्रमी फरकाने विजय संपादन केलाय. तर यासह महायुतीचे तब्बल पंधरा नगरसेवक निवडून देखील आलेत. तर दुसरीकडे शिवराष्ट्र पॅनलचे पाच नगरसेवक निवडून आलेत. असं असलं तरी कुणाला किती मतदान मिळालंय याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. तेव्हा माथेरानमध्ये एकूण दहा प्रभागात कुणाला किती मतदान मिळालं यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. माथेरानमध्ये एकूण चार हजार पंचावन्न मतदार नोंदणी असून यापैकी तीन हजार चारशे बासष्ट एवढं मतदान झालं होतं. प्रभाग क्रमांक एक मधून अपक्ष उमेदवार सुनीता आखाडे यांना बावीस मतं मिळाली आहेत. शिवराष्ट्र पॅनलच्या अनुसया ढेबे यांना एकशे सत्त्याऐंशी मतं तर महायुतीच्या माधुरी चौधरी यांना एकशे पंच्याहत्तर मतं मिळाली. यासह नोटाला देखील येथे एक मत मिळालं आहे. अधिकची मतं मिळाल्यामुळे अनुसया ढेबे या इथून विजयी झाल्या. यासह प्रभाग क्रमांक एक मधून शिवराष्ट्र पॅनलचे कुलदीप जाधव यांना एकशे सत्याहत्तर मतं तर महायुतीचे केतन रमाणे यांना दोनशे तीन मतं मिळाली आहेत. यासह अधिकची मतं मिळाल्यामुळे केतन रमाणे इथून विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक दोन मध्ये शिवराष्ट्र पॅनलच्या हर्षदा सनगरे यांना एकशे बावन्न मतं तर महायुतीच्या लता ढेबे यांना एकशे अठ्ठावन्न मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे लता ढेबे येथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक दोन मध्ये सीताराम कुंभार यांना एकशे शहात्तर मतं तर महायुतीचे विशाल रांजणे यांना एकशे सदोतीस मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे शिवराष्ट्र पॅनलचे सीताराम कुंभार प्रभाग क्रमांक दोन मधून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवराष्ट्र पॅनलचे शकील शेख यांना एकशे तेरा मतं तर महायुतीचे शिवाजी शिंदे यांना एकशे शहाण्णव मतं मिळाली आहेत. तसंच नोटाला देखील येथून एक मत मिळालं आहे. तर अधिकची मतं मिळाल्यामुळे शिवाजी शिंदे हे येथून विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवराष्ट्र पॅनलच्या स्वाती मोरे यांना एकशे सहा मतं तर महायुतीच्या रिजवाना शेख यांना एकशे नव्याण्णव मतं मिळाली आहेत. यासह नोटाला देखील इथून पाच मतं मिळाली आहेत. तर अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीच्या रिजवाना शेख या इथून विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये अपक्ष उमेदवार प्रशांत गायकवाड यांना छप्पन्न मतं, अपक्ष उमेदवार संतोष लखन यांना त्रेचाळीस मतं, शिवराष्ट्र पॅनलचे आकाश सोनावळे यांना शेहेचाळीस मते तर महायुतीचे गौरंग वाघेला यांना एकोणनव्वद मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीचे गौरंग वाघेला येथून विजयी झाले.
तर प्रभाग क्रमांक चारमधून समीना महापुळे ज्या शिवराष्ट्र पॅनलमधून निवडणूक लढवत होत्या त्यांना सदुसष्ट मतं, महायुतीच्या प्रतिभा घावरे यांना एकशे पासष्ट मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीच्या प्रतिभा घावरे या इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक पाचमधून शिवराष्ट्र पॅनलच्या मंगल गायकवाड यांना एकशे तेरा मतं तर महायुतीच्या कमल गायकवाड यांना दोनशे सत्तर मतं मिळाली आहेत. यासह नोटाला इथून पाच मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीच्या कमल गायकवाड ह्या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक पाचमधून शिवराष्ट्र पॅनलचे सचिन दाभेकर यांना दोनशे सतरा मतं तर महायुतीचे सागर पाटील यांना एकशे पासष्ट मतं मिळाली आहेत. यासह नोटाला इथून सहा मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे शिवराष्ट्र पॅनलचे सचिन दाभेकर हे इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहामधून शिवराष्ट्र पॅनलच्या लता आबनावे यांना दोनशे चार मतं, महायुतीच्या सुरेखा साळुंके यांना दोनशे एकोणसाठ मतं मिळाली आहेत. यासह नोटाला इथे तीन मतं मिळाली आहेत. तर अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीच्या सुरेखा साळुंके या इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहामध्ये निसार शारवान यांना दोनशे चार मतं तर महायुतीचे सोहेल महापुळे यांना दोनशे साठ मतं मिळाली आहेत. तर नोटाला इथे दोन मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीचे सोहेल महापुळे हे इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सातमधून शिवराष्ट्र पॅनलच्या अनिता रांजणे यांना एकशे सत्याहत्तर मतं तर महायुतीच्या शुभांगी कदम यांना एकशे सत्तर मतं मिळाली आहेत. अधिकची सात मतं मिळाल्यामुळे शिवराष्ट्र पॅनलच्या अनिता रांजणे या इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सातमधून शिवराष्ट्र पॅनलचे गिरीश पवार यांना एकशे अठ्ठावन्न मतं तर महायुतीचे संतोष शेलार यांना एकशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली आहेत. तर नोटाला इथून तीन मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीचे संतोष शेलार हे इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक आठमध्ये देखील चुरशीची लढत बघायला मिळाली. इथून अपक्ष उमेदवार दिनेश सुतार यांना नव्वद मतं मिळाली आहेत. शिवराष्ट्र पॅनलचे किरण पेमारे यांना एकशे अठ्ठेचाळीस मतं तर महायुतीचे राजेश चौधरी यांना एकशे सतरा मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे शिवराष्ट्र पॅनलचे किरण पेमारे हे इथून विजयी झाले आहेत. शिवराष्ट्र पॅनलच्या विनंती घावरे यांना एकशे सोळा मतं तर महायुतीच्या अर्चना भिल्लारे यांना एकशे सत्तावीस मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीच्या अर्चना भिल्लारे या इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये शिवराष्ट्र पॅनलच्या सारिका जाधव यांना एकशे एकोणतीस मतं, महायुतीच्या ऐश्वर्या शिंदे यांना दोनशे त्रेचाळीस मतं तर नोटाला इथून दोन मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे ऐश्वर्या शिंदे या इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये शिवराष्ट्र पॅनलचे विवेक चौधरी यांना एकशे पंचेचाळीस मतं, महायुतीचे सुनील शिंदे यांना दोनशे शेहेचाळीस मतं मिळाली आहेत. यासह नोटाला इथे तीन मतं मिळाली आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे सुनील शिंदे हे इथून विजयी झाले आहेत.
प्रभाग क्रमांक दहामध्ये अपक्ष उमेदवार संजय भोसले यांना चार मतं, शिवराष्ट्र पॅनलचे प्रसाद सावंत यांना एकशे पंधरा मतं, तर महायुतीचे किशोर मोरे यांना एकशे चौसष्ट मतं मिळाले आहेत. यासह नोटाला इथे एक मत मिळालं आहे. तर अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीचे किशोर मोरे हे इथून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक दहामध्ये शिवराष्ट्र पॅनलच्या गीता खाडे यांना एकशे सव्वीस मतं, तर महायुतीच्या प्रियंका कदम यांना एकशे पंचावन्न मतं मिळाले आहेत. तर नोटाला इथे तीन मतं मिळाले आहेत. अधिकची मतं मिळाल्यामुळे महायुतीच्या प्रियंका कदम या इथून विजयी झाले आहेत. ही होती नगरसेवक उमेदवारांची आकडेवारी. अखेरीस नगराध्यक्ष पदासाठी कोणाला किती मतदान झालं त्यावर एक नजर टाकूयात. माथेरान नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक घेतली जात होती आणि या थेट नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार रिंगणात होते. महायुतीकडनं चंद्रकांत चौधरी तर शिवराष्ट्र पॅनलकडनं अजय सावंत. यामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये चंद्रकांत चौधरी यांना दोनशे अडतीस मतं तर अजय सावंत यांना एकशे सत्तेचाळीस मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये चंद्रकांत चौधरी यांना एकशे शहात्तर मतं तर अजय सावंत यांना एकशे छत्तीस मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक तीनमध्ये चंद्रकांत चौधरी यांना एकशे सत्त्याण्णव मतं तर अजय सावंत यांना एकशे अकरा मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये चंद्रकांत चौधरी यांना एकशे अडुसष्ट मतं तर अजय सावंत यांना चौसष्ट मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक पाचमध्ये चंद्रकांत चौधरी यांना दोनशे बासष्ट मतं तर अजय सावंत यांना एकशे तेवीस एवढं मतदान झालं आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये चंद्रकांत चौधरी यांना तीनशे सोळा मतं तर अजय सावंत यांना एकशे एकोणपन्नास एवढी मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये चंद्रकांत चौधरी यांना एकशे त्र्याहत्तर मतं तर अजय सावंत यांना एकशे बहात्तर एवढं मतदान झाले. प्रभाग क्रमांक आठमध्ये चंद्रकांत चौधरी यांना दोनशे बासष्ट मतं तर अजय सावंत यांना शहाण्णव एवढी मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये चंद्रकांत चौधरी यांना दोनशे शहाऐंशी मतं तर अजय सावंत यांना चौऱ्याऐंशी मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक दहामध्ये चंद्रकांत चौधरी यांना एकशे अठ्ठ्याहत्तर तर अजय सावंत यांना एकशे सहा मतं मिळाली आहेत. तर टपाली मतदानामधून देखील मतदान झाले तर चंद्रकांत चौधरी यांना टपाली मतदान हे एक एवढं मिळालं आहे. एकूण चंद्रकांत चौधरी यांच्या मतांची संख्या जी आहे ती दोन हजार दोनशे सत्तावन्न तर अजय सावंत यांच्या एकूण मतांची संख्या आहे एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी आणि जवळपास एक हजार एकोणसत्तर एवढ्या मतांनी चंद्रकांत चौधरी यांनी अजय सावंत यांचा पराभव केला आहे.